नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. दसरा होऊन गेला, नवरात्री होऊन गेली आणि मस्तपैकी आता पुढच्या आठवड्यात Diwali आहे, म्हणून फराळाची सगळ्यांकडे लगबग सुरू झालेली असणार. आणि सर्वात सोपा पदार्थ म्हणजे <laughs> शंकरपाळी, तो आमचा ह्या वर्षीचा बनवून झालेला आहे आणि त्याचाच हा व्लॉग आहे. आणि मेन म्हणजे जसे आपण नेहमीचे जे रेसिपीज दाखवतो, जे झटपट होणारे रेसिपीज असतात, त्यातलाच हा प्रकार आहे. जास्त काही खटपट नाही आहे, खूप सोपा, छान, मस्त क्रंची बनतात, कुरकुरीत होतात, खुसखुशीत म्हणतात ना तसे बनतात. नक्की ट्राय करा. आणि नेहमीप्रमाणे यावर्षी पण आपण फराळासाठी किंवा बाकी आपण प्रत्येक रेसिपीमध्ये वापरतो तसंच आफ्राचं आपले ए टू देसी काऊ घी वापरलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा, लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि छान बनतात आपले फराळ सगळे रेसिपीज त्या तुपामध्ये, नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. अजून तुमचे काही Faral बनवायचे वेगळे टेक्निक्स असतील किंवा अजून काही वेगळे रेसिपीज असतील, काही असतील तर आम्हाला नक्की ती लिंक पाठवा, ते पण आपण ट्राय करू या चॅनलवरती. आणि परत नवीन Recipe घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथसविद नाथसविद नाथसविद. इथे एक किलो मैदा घेतला आहे आणि आपण एक किलोचे शंकरपाळ्या बनवतो आहे. एक किलो मैदा, इथे मी एक कप दूध घेते. एक किलो मैदा म्हणजे हे जे कप आहे ह्याचे सात कप घेतले मी, हे तो परफेक्ट एक किलो बनतो. आणि एक कप दूध, त्यातच आपण एक किलो एक कप साखर टाकूया. इथे इथे एक कप दुधामध्ये मी एक कप साखर टाकते आणि आपण साखर नीट विरघळून घेऊया. इथे दुधामध्ये साखर छान विरघळली गेली आहे. आपण ह्याला फक्त एक उकळी काढू आणि ह्याला थोडंसं थंड करत ठेवू. थंड झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आपण हे जे माप घेतलेलं आहे एक कप दूध आणि साखरेचं, तेवढाच एक कप आपण तूप ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. जर तुम्ही डालडा टाकत असाल तर दूध हे जे आपण मिश्रण बनवलं दूध आणि साखरेचं ते फाटायची शक्यता असते, म्हणून आपण ह्याला थोडं थंड करणार आहे. आधी थोडी त्याची धग कमी झाली की आपण त्याच्यामध्ये एक कप तूप टाकणार आहे. इथे दूध आणि साखरेचं जे मिश्रण आहे ते ते थोडं थंड झालं आहे, म्हणजे त्याची धग कमी झाली आहे, थंड नाही झालं आहे. आणि इथे ॲज युजल आपण आफ्राचं ए टू देसी काऊ घी आपण यूज करतो इथे, ते पण आपण एक कपच्या क्वांटिटीमध्येच घेणार आहे. जे म्हणजे तूप पूर्ण वितळलं पाहिजे, घट्ट जर दू तूप असेल तर आपलं प्रमाण चुकू शकतं, म्हणून मी इथे वितळून घेतलं आहे तूप आणि ते मी आपल्या मिश्रणामध्ये ॲड केलं आहे. एकदा फक्त मिक्स करूया ह्याला.
आणि आता हे जे आपलं मिश्रण आहे ते आपण हे जे एक किलो आपला मैदा घेतला आहे त्याच्यामध्ये ॲड करूया. तुपाचा खूप सुंदर सुगंध आला त्याच्यामध्ये, असं जसं खड्डासारखं करून घेऊया. पूर्ण पूर्ण मिश्रण मी या एक किलो मैद्यामध्ये टाकते. सध्या मी याला स्पॅटुलानेच मिक्स करते, कारण मिश्रण जे आपण ॲड केलं ते खूप गरम होतं, त्यात तूप आपण ॲड केलं. सगळा मैदा नीट एकजीव झाल्यानंतर आपण याला हाताने नीट मळून घेऊया. आपलं मिश्रण छान एकत्र झालं आहे मैद्यामध्ये आणि मी त्याला थोडंसं मळून घेतलं आहे. आता ह्याचा असाच थोडा खडबडीत असा गोळा गोळे करून घेऊया आपण. तो तसाच होणार आहे, काही त्याचा एकदम स्मूथ गोळा नाही होणार आहे. आणि जेवढं ते खडबडीत असेल तेवढं त्याला छान पदर सुटतील आपल्या शंकरपाळीला. इथे छान असे तीन गोळे झालेत आणि इथे एक गोळा मी ऑलरेडी लाटला आहे. हा असा थोडा खडबडीतच असणार आहे आणि इथे ह्याला मी थोडं कापडाने झाकून ठेवलं म्हणजे पीठ आपलं सुकणार नाही. इथे एक तेल तापत ठेवलं आहे मी आणि आता सध्या त्याला मी फास्ट गॅसवरती ठेवलं आहे, कारण तेल आपलं लगेच तापलेलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आता इथे आपण शंकरपाळी कापायला घेऊया आपले. थोडी जाडसरच ठेवली आहे मी आत्ता. जर जास्त जाड वाटत असेल तर तुम्ही परत एकदा त्याला लाटून घेऊ शकता. त्याला मी जाडसरच ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण कापायला सुरुवात करूया. तुम्हाला जे साईज पाहिजे, जे आकार पाहिजे त्याच्यामध्ये तुम्ही कापू शकता. मी इथे आपलं ट्रेडिशनल हे जे कापण असतं त्यांनीच कापते. तेल छान तापलं आहे आणि आधी फक्त मी जरा टेस्टिंगसाठी तीन चार टाकून बघते, म्हणजे जर विरघळत नसेल तर आपण अजून टाकूया.
विरघळत नाही आहे. सध्या गॅस मी मीडियमच ठेवला आहे, फास्ट नाही आहे. जर फास्ट गॅस असेल तर बाहेरून त्याचा कलर पटकन चेंज होईल पण शिजणार नाही आतून. त्याच्यासाठी मीडियम गॅसवरती आपण करून घेऊया. ह्या चार पाच ज्या टेस्टिंगसाठी टाकल्यात त्या आधी काढून घेऊ आणि मग नंतर आपण बाकीचं शंकरपाळी तेलामध्ये सोडू. हे जे टेस्टिंगला आपण टाकलेले ते छान मस्त कलर आले त्यांना. आपण जी एक बॅच टाकणार ती जवळजवळ ॲटलिस्ट दोन ते तीन मिनटं तरी तेलामध्ये छान तळली गेली पाहिजे. म्हणजे त आपले जे शंकरपाळे ते जाड आहेत त्याच्यामुळे ते आतून पण छान शिजले गेले पाहिजेत, म्हणून ॲटलिस्ट दोन ते तीन मिनटं तरी छान तेलामध्ये तळली गेली पाहिजे. एका वेळेला जेवढी तेलामध्ये मावतील आणि नीट आपल्याला नीट त्याला परत परतता येईल तेवढेच आपण तेलामध्ये टाकणार शंकरपाळ्या, नाहीतर काय होईल तेल आपलं पटकन थंड होण्याची शक्यता आहे आणि मग शंकरपाळ्या नीट तळल्या नाही जाणार.